badalapur शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या दिवसांदिवस वाढत चाललेली आहे. पूर्वी आपण बघत होतो फक्त शनिवार रविवार जे आहे आपल्याला ट्रॅफिक बघायला मिळायचं, ते देखील अर्धा तास, पाऊण तास किंवा एक तास जास्तीत जास्त. परंतु आजची समस्या अशी झालेली आहे की बुधवार असू द्या, गुरुवार, शुक्रवार, सोमवार, हप्त्याच्या सातही दिवस आपल्याला घरातून बाहेर पडलं की ट्रॅफिकची समस्या बघायला मिळते. अर्थात हे का होत आहे badalapur शहरामध्ये, याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहे भाजपाचे कार्यकर्ते हर्षद भोपी सर. नमस्कार सर, स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार मॅडम.
सर, ट्रॅफिकच्या समस्येबद्दल अ, काय बोलाल, आपलं काय मत आहे?
नक्कीच आज बदलापूरमधल्या लोकसंख्येवाढीनुसार अं, जसं पाणी, ड्रेनेज फॅसिलिटी, त्याच्यानंतर तुमचं प्रदूषण, नदी प्रदूषण, यानंतर एक ट्रॅफिक समस्या आहे. ही समस्या आत्ताची नाहीये की दोन चार महिने किंवा एक वर्षाची नाहीये, गेले दहा वर्षापासून ही समस्या होते. कारण तो जो एकमेव ब्रिज झाला त्यानंतर एखादा ईस्ट वेस्टला जायला ब्रिजच झाला नाही.
हम्म. ब्रिजच नाही, अगदी बरोबर.
त्याच्या तर यामुळे ही समस्या आपल्याला ईस्ट आणि वेस्टला जाताना किंवा जे अंतर्गत जे रस्ते लहान आहेत त्याच्यामुळे ती समस्या आपल्याला होते.
बरोबर. परंतु त्याचबरोबर जर आपण बघत असाल तर अजून काही महत्वाचे पॉइंट देखील याच्यामध्ये आहे, ते देखील आपण आता चर्चा करणार आहोत. सर, लोकसंख्या देखील वाढते आहे, परंतु अ, जर आपण बघत असाल तर तो जो पूल आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत, रस्त्यांवर देखील खड्डे पडलेले आहे. हा देखील एक अ, मूळ कारण असू शकतो का की ट्रॅफिकची समस्या वाढत चाललेली आहे?
येस, आता ब्रिजचा मुद्दा म्हणाल ना तर ब्रिजवर कसं आहे की डांबर आहे, डांबर खराब होतात आणि पाऊस आपल्याकडे उन्हाळा पावसाळा हिवाळा आहे, शक्यतो पावसाळ्यामुळे डांबर ते खराब होऊन ते खड्डे पडतात. ठीक आहे, आता ते रिन्यू करतात, परत चांगले भरतात. चांगल्या क्वालिटीचे जर भरले, आपण वरळीला गेलो, आपण वरळी साईडला किंवा तिकडे ब्रिज जेवढे आहेत तर त्या ठिकाणी डांबराचेच आहेत, परंतु त्याची गुणवत्ता चांगली आहे.
हम्म.
असं नाही की याची आपल्या काहीतरी टेक्निकल पॉईंट प्रशासनाने बघावा की जे खड्डे भरणार ते कायमस्वरूपी भरले गेले पाहिजे. एकमेव ब्रिज हा ईस्ट वेस्टचा इश्यू आला, परंतु आपण म्हणा की बाह्य रस्ते, आज आपण म्हणतो कात्रपवरून जाताना खरवई, त्याच्यानंतर होप इंडिया ते N H seventy six highway म्हणजे कर्जत हायवे.
हम्म.
त्याच्यानंतर आपण इकडनं म्हणाल की आपण आता जस्ट एक मोठा ऍक्सिडेंट बघितला, तो ऍक्सिडेंट सगळेजण बघत होते.
हम्म.
त्यावेळेला प्रत्येकाच्या निदर्शनास आले की एवढ्या मोठ्या व्हेकल बदलापूरमधून जातात आणि कुठले असतात.
बरोबर.
तर बदलापूरमधून आपण म्हणाल तर जो अंबरनाथ वरून वडवली, वडवलीवरून आपण येणार एरंजाड, सोनिवली, वालिवली आणि तसाच तो जातो डॅम मुरबाड साईडला, तो तसा नगरला जातो. तर काही गाड्या इकडनं पास होतात, परंतु ते जे रस्ते आहेत ते जुन्या काळातले, जे जुने म्हणजे वीस वर्ष आधीचे असतील, त्यावेळेला एवढी रहदारी नव्हती. आज राज्य जिल्हा लेवलची ट्रॅफिक ही सगळी बदलापूरमधून विविध ठिकाणी पास होते.
बरोबर.
आज तुम्ही लाईव्ह केला, अनेक पत्रकारांनी लाईव्ह केला, तिथे त्या रोड लहान असल्यामुळे हे इश्यू आले. आणि तो जर रोड मोठा असता तर त्याचं भले वाहनाचं नियंत्रण सुटलं, पण मोठा रोड झाल्यावर तिथे बॅरिगेटिंग वगैरे पण असतात, त्या बॅरिगेटिंगला ती गाडी अडते.
अगदी बरोबर.
असं नाही की आपल्या तिथे दऱ्या वगैरे होत्या, ती गाडी अडली असती. सगळ्यात महत्वाचं ट्रॅफिक समस्येला की बाहेरून येणारी जी गाड्या आहेत त्यांना बाह्य रस्ते मोठे झाले पाहिजे.
तर अतिशय महत्वाचा विषय मांडलेला आहे हा. आपण देखील तो ऍक्सिडेंट जो आहे आपण पहाटेच बघितला होता, सकाळीच बघितला होता. साधारणतः साडेसात वाजताच्या सुमारास तो ऍक्सिडेंट झाला होता. इतका भयान ऍक्सिडेंट होता की त्याच्यामध्ये एक जो ट्रक, ट्रक चालक आहे त्यांनी तुडवत नेलेलं अक्षरशः, एक रिक्षा चालक आहे त्याला देखील तुडवलं, एक महिला जागेच ठार झाली, दुसरा जो त्या महिलेसोबत जो व्यक्ती होता ते देखील कित्येक वेळ मृत्यूशी झुंज लढत होते आणि एक कार चालक दोन तास मृत्यूशी झुंज लढत त्याच ठिकाणी त्या कारमध्ये अडकलेला होता. इतका भीषण अपघात झाला. या सर्वांना जबाबदार होता तो फक्त आणि फक्त तो मार्ग, तो रस्ता. तर ते जे वाहन होतं ज्या वेळेला पोलिसांनी आपल्या पडताळणी केली ते वाहन देखील जसं की तुम्ही सांगितलं बदलापूर मधलं नव्हतं, बाहेरून येणारी अवजड वाहन होती. तर यांना बंदी घातली पाहिजे की पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिले पाहिजे?
नाही, आज तुम्ही बंदीचा विषय म्हणाल तर आपण त्या कोणत्याही वाहनावर बंदी नाही घालू शकत, कारण की आता आपण दोन हजार चौदा नंतर बघाल तर गव्हर्नमेंट ज्या आता सरकारचा एकच प्रयत्न आहे की प्रत्येक शहर, प्रत्येक गाव, प्रत्येक राज्य, प्रत्येक जिल्हा हे कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे. आज कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत आपल्या देशाचा सेकंड रँक आलाय, आपण जपानला मागे टाकलंय.
हम्म.
तर आपण कोणाला असं म्हणू, ऍक्च्युली सरकारचा प्रयत्न असा आहे जे तुमचे नॅशनल हायवे आहेत ते तुमचे गावांशी आणि तेथील आदिवासी भागही असो किंवा कोणतं शहर असो ते त्या राज्यमार्गाला जोडलं गेलं पाहिजे. परंतु त्या जोडताना ज्या राज्यमार्गाला जोडा तो राज्यमार्ग हा व्यवस्थित असला पाहिजे, रुंद असला पाहिजे, ही जिम्मेदारी तिथली अथॉरिटीची.
बरोबर. म्हणजे जर तो मार्ग, पण पुन्हा तोच प्रश्न आला, अनेकांनी प्रश्न मांडले होते की तो मार्ग जर मोठा राहिला असता तर तिथून ब्रेक फेल होऊ द्या नाहीतर काही पण, तर तो अपघात टळला असता आता. बरोबर.
नक्कीच. दुसरं तुम्ही म्हणाल की अपघातजन्य स्पॉट जे होते, आज आपल्या वाहतूक परिवहन मंत्री केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांनी आपले पाच लाख टोटल ऍक्सिडेंट होतात, त्याच्यामधले साडेतीन लाख लोक हँडिकॅप होतात, त्याच्यामध्ये दीड लाख लोक डेथ होतात.
हम्म.
त्याच्यामध्ये वयोगटामध्ये बघाल तर पन अठरा ते तीस वयोगटातले जास्त आहेत. तर यांनी स्पॉट शोधून काढले. आपल्याला पूर्ण जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा बघायचा नाही, आपल्याला फक्त बदलापूरचा बघायचा आहे. तर बदलापूरमधला जो स्पॉट आहे ती वरनं उतरण आहे, त्याच्यात खड्डे येतात, मध्ये मध्ये वाहनं वाकडी टेकडी तिथं जातात, तर ती टेकडीवरून वाहनाचा स्पीड आणि समोरून येणारी वाहनं, त्याच्यानंतर तो अरुंद रस्ता, याचा सगळं जे स्पॉट्स आहेत ना, हे मार्किंग करून त्याच्यावर तुरंत सोल्युशन काढलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. तिथे होऊ शकतो सर, मोठा मार्ग होऊ शकतो तिथे?
त्याला ब्लॅक स्पॉट म्हणतो आपण. गव्हर्नमेंटकडे अथॉरिटी अशी आहे की त्याला एखादा रस्ता बनवायचा असेल तर एकोणीसशे शहाऐंशी चे रूल होते. एकोणीसशे शहाऐंशी नंतर दोन हजार तेरा ते दोन हजार चौदाला रूल चेंज झाले. पहिल्याचे रूल्स हे इंग्रजांच्या काळातले, दुसऱ्यांना म्हणजे सरकारच्या बाजूचे होते, नागरिकांना न्याय मिळत नव्हता, त्यामुळे लोक जागा देत नव्हते. आता दोन हजार चौदाच्या कायद्यानुसार लँड ॲक्विजिशन ऍक्ट यानुसार प्रत्येक व्यक्तीला जागा देताना त्याचा मोबदला हा त्या तिथल्या परिस्थितीनुसार त्याला त्याचा योग्य मोबदला मिळतो, त्यामुळे कोण विरोध करत नाही. फक्त ते करताना जेवढा रोड बनवायचे त्याचं पूर्ण डीपी, त्यामध्ये असणाऱ्या जागा कोणाच्या आहेत, खाजगी, हे सगळं माहिती करूनच रोडला सुरुवात केली पाहिजे. आपण एक उदाहरण बघाल, कात्रपमधला रोड गेली पंधरा वर्ष पूर्ण होत नाहीये. हा रोड जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला कुठे बनवायचा आहे, कुठपर्यंत न्यायचं आहे हे ठरलेलं होतं, परंतु त्यामध्ये कोणाच्या जागा आहेत, त्या जागांचं ॲक्विजिशन झालेलं आहे का, त्या ॲक्विजिशन करताना काय अडथळे आहेत, हे सगळं विचारात घेऊन जर केलं असतं तर आज रोड तो पूर्ण झाला असता.
बरोबर. जो अपघात झाला त्याच्यावरूनच आपल्याला शिकायला पाहिजे की तरी सुद्धा जे आहे सर, तो अपघात झाल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी कोणीही गेलं नाही, याला जबाबदार कोण असेल? तो मार्ग आता होईल की नाही, म्हणजे त्याच्यावरती सामान्य जनता काही करू शकते की कोणी आवाज उठवायला पाहिजे, तेव्हा बदलापूरमधले असे मोठे रस्ते होतील?
नागरिकांना ज्या ज्या त्रास होत आहे त्याचा एकदा उठाव होतो, त्या उठावानंतर प्रशासनाला जाग येते आणि तुमच्यासारखे बदलापूरमधले पत्रकार आहेत, ही बातमी नागरिकांची आज सोशल मीडिया डिजिटल इंडियामुळे त्या सर्व बातम्या फार मंत्रालयापर्यंत, मंत्र्यांपर्यंत लगेच पोहोचतात. जास्त नाही, एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये त्या बातम्या पोहोचतात. बदलापूरवर एक अजून एक मोठं संकट येणार आहे मॅडम.